नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये सुमारे 2500 किलोमीटरचा प्रवास करून संकलित केलेल्या पेशवेकालीन तसंच इतर प्राचीन ऐतिहासिक वस्तू असलेल्या आगळ्या वेगळ्या अशा चित्रस्पर्श कलाविहार कला दालनाचं उद्घाटन सोलापुरातील सात रस्ता येथील सुधाकर कॉम्प्लेक्स येथे शनिवारी 18 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात आलं. या आगळ्या वेगळ्या कला दालनाचं आयोजन आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार सचिन खरात यांनी केलंय. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे, PNG jewellers Ajit Gadgil, IAS अधिकारी मनीषा आव्हाळे, IPS अधिकारी तेजस्वी सातपुते, IRS Vaishali Patange आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या कलादालनात पेशवेकालीन तसंच इतर प्राचीन ऐतिहासिक आणि दुर्मिळ वस्तू, मूर्ती सोलापूरकरांना पाहता येणार आहेत. रविवारी 19 जानेवारी ते बुधवारी 22 जानेवारीपर्यंत दररोज सकाळी 11 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत हे कलादालन खुलं असणार आहे, असंही आयोजक चित्रकार सचिन खरात यांनी सांगितलं.
He had kept his entire He was paying rent for all these things that he
light कशी असली पाहिजे? light कशी painting करताना लाईट पाहिजे. लाईटच तुला नसेल तर काय उपयोग? नॅचरल लाईट नाही. ते लॅम्प वगैरे 7च्या पुढे लाईट दिवसा पूर्ण मला लागतो प्रकाश आहे. पूर्ण असा प्रकाश आहे की लाईट लावायची गरज नाही. कुठल्या पण अँगलने पेंटिंग करू शकतो. ड्रॉइंग इथं करायचं, वर करायचं. 70 लोकांची टीम लागते. 70 लोक. ते जो काम घेतात ते कामाचं करायचं हे.
सचिनसाठी चांगलं वाटतंय आणि त्याच्या आवडीची, त्याच्या काय म्हणतात त्याला, एक त्याच्या त्याच्या मनातलं एक स्वप्न होतं, त्याने ते साकारले आणि आम्हाला आग्रहाने त्याने बोलवलं की तुमच्या उपस्थितीत सगळ्यांच्या करायचं आहे. आणि तेजस्विनी मॅडम आहेत, पतंगे मॅडम आहेत, बाकीचे मित्रमंडळी सचिनचे आणि त्याची जागा आहे, तर त्यानं जसं सांगितलं होतं की त्याला काम करायला इथं त्याला आनंदाने त्याला काम करता येईल, वरती खाली असं. आता मला बघायचे अजून, पण त्याच्यासाठी आनंद आहे, त्याच्या मनासारखं काम झालं तर.
आपण बघतोय की सोलापुरातले असे अनेक कलाकार जे आहेत ते इंटरनॅशनल लेवलला त्यांचं काम आहे. आपली देखील बघताय, कशा प्रकारे?
नाही, आपलं गाव, गावातले माझ्या जिल्ह्यातली माणसं चांगलं काम करतात याचा आनंदच वाटणार आहे. आणि सचिनसाठी इथं सगळेच आहेत, शशिकांत आहे आणि सचिन आहे, हे मोठं काम करतात आणि त्याचं नेहमीच कौतुक आणि अभिमान वाटतो आम्हाला.
या वैशिष्ट्यपूर्ण आणि अनोख्या कलादालनाच्या उद्घाटन कार्यक्रमास the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांची the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांनी भेट घेतली असता नागराज मंजुळे यांनी the news plus चॅनलच्या बाबत अधिक माहिती जाणून घेत या चॅनलविषयी आढावा घेतला. यावेळी चॅनलची विश्वासार्हता आणि अगदी कमी कालावधीतच चॅनलची वाढती लोकप्रियता याबाबत त्यांनी कौतुक करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी लवकरच the news प्लसच्या स्टुडिओला स्वतःहून भेट देणार असल्याची ग्वाही प्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी चॅनलचे संचालक उमाकांत चौंडे यांना दिली. सोलापूरचे ख्यातनाम चित्रकार सचिन खरात यांचं हे कलादालन सोलापूरकरांनी नक्की अनुभवावं असं आवाहन यावेळी the news प्लसचे संचालक उमाकांत चौंडे यांनी केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.